सकाळी रायसोनी फार्महाऊस येथे सिद्धार्थ लॉनवर योग शिक्षक गुरव सर च्या मार्गदर्शनाखाली सर्व योगसाधक कपालभाती प्राणायाम करीत आहेत, कपालभाती करत आहोत. खूप छान आल्हाददायक वातावरण आहे आणि सकाळी सहा ते सात या वेळात सर्व योगसाधक उपस्थित राहून आसने आणि प्राणायामाचा आनंद घेत आहेत. सिद्धार्थ लॉन, मेहरुण तलाव परिसर, जळगाव येथे योग शिक्षक सुनील गुरव यांचा माऊली योग वर्ग, त्यामध्ये प्राणायामाचा अभ्यास करताना योग साधक.